कथाकथन करताना आपल्या आपल्या मेंदूला, आपल्या कल्पकतेला फार वाव असतो. आपण कथा ऐकत असतो आणि आपल्याला इतकं स्वातंत्र्य मिळत असतं की आपल्याला वाचनाने नाही मिळत नाही. वाचनाच्याबद्दलही मी सांगेन, पण कथाकथन होत असताना समजा ही कथा मी फक्त ऐकली असती तर मी माझ्या मर्जीने ठरवलं असतं की ते गाव काय आहे, तो बाजार काय आहे, तिथं ती येणारी सून आहे ती किती वर्षाची आणि तिचा एक चेहरा मी माझ्या कल्पनेने बनवला असता किंवा त्या आजीचाही चेहरा मी माझ्या कल्पनेने बनवला असता. कदाचित त्यांच्यात नसलेले डायलॉग्स मी माझेच तयार करून माझ्याच कल्पनेने त्या कथेमध्ये मी ऐकले असते किंवा मी तसे वाचले असते, मला ते ऐकू आले असते, कारण मला पूर्ण स्वातंत्र्य आहे याच्यामध्ये. माणूस समोरचा फक्त एक कथा सांगतो आणि तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीवर तो सोडून देतो.
आहेत सौ स्नेहा अवसरीकर, यांनी आज पुणे नगर वाचन मंदिराच्या कार्यक्रमात कथाकथनचे अनुभव तसेच कसे करावे, कसे ऐकावे याबद्दल सर्वांना माहिती दिली, मार्गदर्शन केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आजचं हे जे वाचक कट्ट्याचं आपलं नियोजन आहे, प्रयोजन आहे, त्याचं जे अंतिम हे गुंफणार आहेत ते आपल्या स्नेहाताई अवसरीकर, त्यांच्यासुद्धा आज मी या पुणे नगर वाचन मंदिरामध्ये सत्कार करतो, सॉरी आपण त्यांचा हे परिचय करून देतो. त्या BCom आणि BPEd झालेल्या आहेत. अखिल भारतीय विद्यापीठ स्तरावर खेळाडू म्हणून त्या विविध स्पर्धांमधून सहभागी झालेल्या आहेत. वृत्तपत्रा विद्या पदविका अभ्यासक्रमात शिवाजी विद्यापीठातून त्या सर्वप्रथम आलेल्या आहेत. संचार, सोलापूर, तरुण भारत अशा ठिकाणी काही काम केल्यानंतर अंतर्नाद या मासिकाच्या कामात सलग 10 वर्ष संपादक म्हणून त्यांचा सहभाग आहे. साहित्य सूची या मासिकात सदर लेखन व संपादन त्यांनी करतात. मनोविकास प्रकाशनात मुख्य संपादक तसेच प्रकाशनाच्या इत्यादी या दिवाळी अंकाचं संपादन सुद्धा ताईच करतात. आकाशवाणीत नैमित्तिक निवेदक, आकाशवाणी दूरचित्रवाणीच्या कार्यक्रमांसाठी अनेक विषयांवरती लेखन, निवेदन तसेच अनेक मान्यवरांच्या मुलाखती सुद्धा त्या घेत असतात. सप्तसूर माझे या संगीतकार अशोक पत्की यांच्या आत्मचरित्रांचे सुद्धा शब्दांकन त्यांनीच केलं होतं. बारीक बारीक आवाज वाढत चालले कथासंग्रह त्यांचा हा प्रकाशित झालेला आहे. अनेक वृत्तपत्र, मासिक, दिवाळी अंक याच्यातून त्या सातत्याने लेखन करत असतात. वेगवेगळ्या माध्यमासाठी अनेक मान्यवरांच्या 100हून अधिक मुलाखती घेण्याचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. ललितमध्ये दशकातील साहित्यिक या मालिकेतील समकालीन महत्वाच्या युवा साहित्यिकांच्या मुलाखती सुद्धा त्यांनी सादर केलेल्या आहेत. सध्या अक्षरधारा या दिवाळी वार्षिकाचे संपादन करतात. अशा स्नेहाताईंचा पुणे नगर वाचन मंदिरातर्फे या वाचक कट्ट्यामध्ये आम्ही सहर्ष स्वागत.
माननीय बाळासाहेब देशमुख यांना मी विनंती करतो की स्नेहाताई अवसरीकर यांचा त्यांनी सत्कार करावा.
व्यक्ती, वृत्ती, बारकावे, भावना अशा सांगणाऱ्या ह्या दोन कथा आपण ऐकल्या. स्नेहाताई अवसरीकर आजच्या या कार्यक्रमाचा समारोप करतील. तत्पूर्वी मी
पुणे नगर वाचन मंदिराच्या सगळ्या आयोजकांची सगळ्यात पहिल्यांदा मी अत्यंत आभारी आहे की त्यांनी मला रविवारी सकाळी उठल्या उठल्या इतक्या दोन सुंदर कथा ऐकण्याचा आनंद मला दिला, यासाठी अतिशय महत्त्वाचं, मला खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. आणि दोन्ही कथा फार छान होत्या. म्हणजे सुहास परळेकर सर म्हणाले मी पहिल्यांदाच सांगतो, पण वाटत नव्हतं, विश्वास नाही बसत सर की तुम्ही पहिल्यांदाच कथा सांगत होता. ही या कथांचं काय समारोप करणार मी, हे म्हणजे असं झालं की आपण एखादं सुग्रास भोजन करतो आणि काय नंतर म्हणजे त्या सुग्रास भोजनानंतर पान सुपारी खावी इतकंच बोलेन, म्हणजे तुमचा रसभंग अजिबात करणार नाही, कारण इतक्या सुंदर दोन कथा ऐकल्यानंतर पुन्हा त्या कथाबद्दल काय बोलायचं. पण कथेकडे वळण्या अगोदर थोडंसं विषयांतर करते. काल परवाच एक छोटी शॉर्ट फिल्म मी बघितली, मासा नावाची. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ती बघितली असेल शॉर्ट फिल्म. अगदी 15 मिनिटांची छोटीशीच अशी ती शॉर्ट फिल्म आहे. त्या शॉर्ट फिल्ममध्ये त्याची कथा अशी आहे की एक आजी सुरुवातीला पहिल्याच फ्रेममध्ये एक आजी तिच्या नातवाला घेऊन मार्केटमध्ये गेलेली असते. ती थोडी भाजी घेते, थोडेसे मासे घेते आणि घरी येते नातवाबरोबर. दरम्यानच्या काळात ती त्या मार्केटमधल्या गडबडीत तिचा नातू हात सोडून पळून गेलेला असतो. मग त्याला शोधते आणि ती त्याला घेऊन घरी येते. घरी तिची सून तांदूळ निवडत असते आणि तेव्हा आपल्या लक्षात येतं की तिचा मुलगा गेलेला असतो आणि सून विधवा असते. आणि ही विधवा सून, तिचा तो नातू एक 6-7 वर्षांचा आणि त्या आजी, अशा तिघी जणी हे तुम्ही पाहिली आहे बहुतेक. या तिघी जणी हे कुटुंब चालवत असतात, खानावळ चालवत असतात त्या दोघी जणी मिळून. आणि त्याचा स्वयंपाक करणं, डबा भरणं या सगळ्या गोष्टी सून करत असते आणि आजी व्यवहार बघत असतात सगळ्या. म्हणजे खानावळीत कोण येत आहे, त्यांचे डबे नीट पोहोचतायत ना, किंवा त्यांच्या पैशाचा हिशोब, हे सगळं त्या आजी बघत असतात. माणसं येत जात राहत असतात आणि ते डबे पोहोचवणं आणि हे नित्य रोजचं त्या सुनेचं काम असतं. ती विधवा असते, छोटं गाव असतं आणि ती तिच्या कामात गुंतलेली असते. तिला कुठलं आयुष्यच नसतं. डबे करणं, जेवणं, एक छोट्या मुलाला सांभाळणं एवढंच तिचं आयुष्य असतं. एके दिवशी एक माणूस, एक तरुण म्हणावा असा माणूस त्या खानावळीमध्ये येतो आणि म्हणतो की आजी मला 2 डबे पाहिजेत. तर ती म्हणते ठीक आहे. तर तो म्हणतो की पण मला घरी पोच डबे, घरी आणून द्यायला हवे कोणीतरी डबे. तर त्या आजी म्हणतात की नाही नाही, आमच्याकडे असं चालणार नाही आहे, तुम्हीच डबा घ्यायला यायचं आणि तुम्हीच डबा आणून द्यायचा आमच्याकडे रोज. तो बहुतेक गरजू असावा, तो हो म्हणतो लगेच आणि <clears throat> तो लगेच हो म्हणतो आणि आणि मग ते रोजच्या रोज सुरू होतं. तो रोज डबा घ्यायला येतो आणि त्याला वेगवेगळ्या गोष्टी येत असतात. तो आनंदी उत्साही माणूस असतो. त्या मुलाशी तो खेळायला लागतो. ओरिगामीची काही चित्र तो त्याला बनवून द्यायला लागतो. आज काय हे बनवू, उद्या आपण हे बनवूया, उद्या तू मला डायनोसॉर बनवून दे. अशी थोडी त्या मुलाची छोट्या आणि त्या येणाऱ्या माणसाची मैत्री होते. आणि एके दिवशी काहीच काहीच दाखवलं नाही, फक्त त्या मुलाशी 2-3 संवाद असतील. तो डबा घेत असतो, डबा देत असतो, एवढंच काय ते. आणि त्याच वेळी ती सून डबा द्यायला येत असते. एके दिवशी त्या डब्यामध्ये एक ओरिगामीचा मासा असतो आणि त्याच्यावर एक ओळ असते की तुमच्या हाताला फार सुंदर चव आहे. ती जी वर्षानुवर्ष स्वयंपाकात गुंतलेली बाई असते ती अगदी हरखून जाते त्यामुळे, की कोणीतरी तिला ॲप्रिसिएट केलंय, कोणीतरी तिला छान म्हणलंय. ती फार खुश होते आणि त्या दिवशी स्वयंपाक करता करता ती त्या कढईतल्या सगळ्या कालवणं करत असते ती माशांची. त्याच्याशी ती बोलायला लागते की तुला चव आहे बरं का, आता तुला मी हे घालेन, तुझ्यामध्ये मी ते घालेन. तर ती आनंदी दिसायला लागते थोडक्यात. आजी हे सगळं बघत असते. आजी अनुभवी मोठी असते, तिच्या नजरेतनं काही सुटत नसतं, पण ती काहीच बोलत नसते. की सून आता थोडी आनंदी दिसतीये, ती जरा जास्त लगबगीने स्वयंपाक करतीये आणि हा जो येणारा माणूस आहे त्याचं आणि आपल्या नातवाचं चांगलं जमलेलं आहे, मैत्री झाली आहे चांगली आणि माणूस चांगला दिसतोय, अशी निरीक्षणं ती नोंदवत असते, पण ती काहीच बोलत नाही. ती नुसती झोपाळ्यावर बसून सगळं बघत असते. एके दिवशी ती आजी तिला बँकेत घेऊन जाते पेन्शन बिन्शनच्या कामासाठी, तर पर्स सून उघडताना त्याच्यामध्ये आजीला तो मासा दिसतो आणि त्या माशावर लिहिलेलंही दिसतं की तुमच्या हाताची चव फार सुंदर आहे. आजीला बहुतेक काय समजायचं ते समजतं. सून गोरीमोरी झालेली असते. घरी येतात तर त्या मुलाकडून, त्या माणसाकडून निरोप येतो की आज थोडा ताप आहे त्यामुळे मी येऊ नाही शकत, तुमच्याकडनं कोणी डबा घेऊन येऊ शकतं का? तर सून काहीच बोलत नाही, ती शांत राहते. तिला कळत नाही किंवा तिच्याकडे ते अधिकारच नसतात अशा वेळी काय करायचं. आजी मात्र शांतपणे सुनेला म्हणते की आज तू डबा घेऊन जा त्यांना. आणि सून पाठमोरी जायला लागते आणि इथं ती शॉर्ट फिल्म संपते. काहीही बोलणं होत नाही, ते सगळं आपल्यावर सोडलंय की त्यांनी की या सगळ्याचे अर्थ काय घ्यायचे. 15 मिनिटांची फक्त फिल्म आहे आणि त्या फिल्ममध्ये एवढं दाखवलंय. मी आत्ता एवढ्यासाठी सांगितलं की एखादी कथा आपण बघणं, एखादी कथा आपण ऐकणं आणि एखादी कथा आपण वाचणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपण आत्ता कथाकथन ऐकलं आणि ती फिल्म बघितली. फिल्म बघून मला खूप आवडली ती फिल्म, मला छान वाटली खूप. पण एक गोष्ट होती की मला कुठलंच स्वातंत्र्य नव्हतं. जी ती फिल्ममध्ये दाखवलं होतं मी तशीच ती बघत होते. त्यांनी मला ते गाव दाखवलं होतं, त्या आजी दाखवल्या होत्या, ज्योती सुभाष, अमृता सुभाष होती सून, ती दाखवली होती.
हिचा अमृताचा नवरा त्याच्यामध्ये होता, तो मला दिसत होता. हे सगळं मला स्पष्ट दिसत होतं, डबे दिसत होते, स्वयंपाक दिसत होता. फक्त ते लोक काय बोलतायत, त्यांच्यामधले डायलॉग्स काय आहेत आणि ती स्टोरी कशी पुढे जाते एवढीच मला उत्सुकता होती. बाकी माझ्या मेंदूला काहीच काम नव्हतं. सगळं जे व्हिज्युअल माझ्यापर्यंत येत होतं त्यातनं ती स्टोरी नीट पोहोचत होते. व्हिज्युअलसाठी तुम्हाला फार बोलावं लागत नाही, ते तुम्हाला दिसत राहतं, त्यामुळे अनावश्यक कुठले एकही संवाद जास्तीचा नव्हता. किंवा ज्या पद्धतीने त्याचा शेवट केला होता की नुसती ती पाठमोरी जाताना दिसतीये, तर तेवढा शेवट मला पुरेसा होता. कथाकथन करताना आपल्या आपल्या मेंदूला, आपल्या कल्पकतेला फार वाव असतो. आपण कथा ऐकत असतो आणि आपल्याला इतकं स्वातंत्र्य मिळत असतं की आपल्याला वाचनाने नाही मिळत नाही. वाचनाच्या बद्दलही मी सांगेन, पण कथाकथन होत असताना समजा ही कथा मी फक्त ऐकली असती तर मी माझ्या मर्जीने ठरवलं असतं की ते गाव काय आहे, तो बाजार काय आहे, तिथं ती येणारी सून आहे ती किती वर्षाची आणि तिचा एक चेहरा मी माझ्या कल्पनेने बनवला असता किंवा त्या आजीचाही चेहरा मी माझ्या कल्पनेने बनवला असता. कदाचित त्यांच्यात नसलेले डायलॉग्स मी माझेच तयार करून माझ्याच कल्पनेने त्या कथेमध्ये मी ऐकले असते किंवा मी तसे वाचले असते, मला ते ऐकू आले असते, कारण मला पूर्ण स्वातंत्र्य आहे याच्यामध्ये. माणूस समोरचा फक्त एक कथा सांगतो आणि तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीवर तो सोडून देतो. जसं आत्ता आपण ऐकलं की नानांची कथा जी नंतर सांगितली, त्यामुळे त्याबद्दल पहिल्यांदा बोलते. मला असं वाटत होतं, मला दिसत होती एक ती मोठी सोसायटी आहे, तिथे नाना आहेत, नानांचा एक चेहरा सुरुवातीचा अत्यंत तुसडा चेहरा आणि नंतर हळूहळू तो माणसात मिसळलेला, माणसाळलेली त्यांचं व्यक्तिमत्व हे मला दिसत होतं. तिथं येणारी ती सुरेख रांगोळी त्या काकूंनी काढलेली, त्यांचा कुठेतरी असणारा तो फ्लॅट, आणि हे सगळे व्हिज्युअल मी त्यांच्या एक एक वाक्यानंतर जोडून घेत होते आणि ती कथा मी अनुभवत होते. आणि त्यामध्ये मला त्याच्यामुळे खूप जिवंतपणा, एक रसरशीतपणा येत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कामाला लागले होते त्याच्यामध्ये, मला काम होतं. जेव्हा नानांना पुरस्कार मिळाला म्हणून त्यांच्या घरी गर्दी येते, कॉलनीतले सगळे लोक येतात, तेव्हा वेगवेगळ्या वयाची अनेक माणसं मी कल्पलेली होती. माझ्या कॉलनीत दिसणारी, आपण सगळेच बघतो, आपण जिथे जिथे राहत असतो तिथे आपल्याला एक नाना दिसत असतात आणि आपण कल्पना करतो की नाना असेल, आपल्याला माहीत असतं की नाना असेल. नाना काही वेळा अत्यंत तुसडे असतात, शक्यतो ते कॉलनीत खेळणाऱ्या मुलांचा बॉल कधीच परत देत नाहीत किंवा ते सगळ्यांशी फटकून वागतात, ते कुरिअरवाल्याला वगैरे तर अजिबातच फिरकू देत नाहीत किंवा ते त्यांची त्यांची एक तंद्री असते, त्यांचं एक काम असतं, ते गॅलरीत कुठेतरी पेपर वाचत बसलेले असतात. असे सगळे नाना आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येत असतात, आपल्या आसपास आपल्याला दिसत असतात. त्यामुळे हे जेव्हा कथा सांगत होते तेव्हा ती सगळी चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहत होती आणि मला मजा येत होती, कारण मी गुंतले होते, मी पुढे पुढे जात होते की अरे नानांनी आता असा शर्ट घातला, नाना असे बसलेले असणार, नानांच्या भोवती पेढे देताना तो मुलगा या या वयाचा असणार आहे बरं का, म्हणूनच तो त्यांनी नमस्कार केला ना, त्यांनी सांगितलं की नानांना त्यांनी पेढे दिले आणि नमस्कार केला, म्हणजे ती एक तरुण मुलं असणार आहेत सोसायटीमधली किंवा कुठेतरी कोपऱ्यात त्या काकू उभारून कौतुकाने बघत असणार.
हे सगळं स्वातंत्र्य मला त्यांचं कथन केवळ ऐकण्यामुळे मिळत होतं. किंवा आता श्वेताताईंची जी गोष्ट होती, श्वेताच ना? <laughs> सॉरी, त्यांची जी गोष्ट होती त्या गोष्टीमधल्या ज्या आजी होत्या ना, त्या आजीसुद्धा आपल्याला दिसत असतात आणि 50-60 वर्षांपूर्वीच्या काळातच त्या वावरत असतात अजूनही. हे माणूस कितीही काय म्हणतात रूढीप्रिय असला, कितीही त्याचं आपल्या कुटुंबावर प्रेम असलं, ती बाई स्वतः कितीही स्वयंपाकात अगदी खंबीरपणे सगळं घर सांभाळणारी असली तरी स्वातंत्र्य हवं असतं. पण ते स्वातंत्र्य नेमकं काय आहे, त्याच्यातनं नेमका काय आनंद मिळणार आहे हेच कळत नाही बऱ्याच वयानंतर. मला फार करुण वाटला तो शेवट, कारण आजींना खूप शेवटी कळतं की रूढी आणि देवधर्म आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन साधेसुधे आयुष्यातले आनंद असतात आणि ते केवळ आपण कुठल्या तरी स्वतःच्याच मानसिक जोखड आपण स्वतःवरच घालून घेतो आणि त्यामुळे त्याला आपण मुकतो. आणि एके दिवशी त्या सगळ्यातनं क्षणभर का होईना, अगदी थोडा काळ का होईना, बाहेर पडल्यानंतर एक निर्भेळ आनंद आपल्या वाट्याला येऊ शकतो. त्यामुळे या दोन्ही कथा ऐकताना मला हे पूर्ण स्वातंत्र्य मिळालं होतं की खालची ती एक हॉटेल आहे खाली, त्या एक टिपिकल म्हाताऱ्या आजी आहेत, त्यांना तिथंपर्यंत नेणारा आणि या स्वातंत्र्याची चव दाखवणारा एक मुलगा आहे. या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य आपल्याला मिळत असतं आणि कथाकथन या प्रकाराचं वैशिष्ट्य हेच आहे. आपण सगळेच खूप लहानपणापासून, म्हणजे मी तर शाळेत असल्यापासून वपू काळेंच्या कॅसेटवरचं कथाकथन ऐकत आपण मोठे झालो. नंतर आपल्याकडे खूप मोठ्या मोठ्या साहित्यिकांनी कथाकथन केलं आहे. खरं म्हणजे व्यंकटेश माडगुळकर आहेत त्याच्यामध्ये, द. मा. मिरासदार आहेत, शंकर पाटलांच्या तर कथा अत्यंत सुंदर कथा आपण त्यांच्या आवाजात ऐकलेल्या आहेत. त्यामुळे कथाकथन हे माध्यम खूप जोरकस आहे. आणि त्याच्यापेक्षा मला असंही म्हणावंसं वाटतं की आपल्याकडे कथा या साहित्य प्रकाराची मूळ जे आहे ते खरं म्हणजे प्रिंटिंगपेक्षा, छापीलपेक्षा मौखिक परंपराच त्याच्यापेक्षाही खूप मोठी आहे. आपण सगळेच जण आपल्या आजीनी आईनी सांगितलेल्या कथा ऐकतच मोठे झालो. त्यामुळे कथा ऐकणं ही फार सुंदर गोष्ट आहे आयुष्यातली, कारण त्यामुळे आपण अगदी लहानपणापासून आपली उत्सुकता, आपली कल्पनाशक्ती, आपला एक नकळतपणे व्यक्तिमत्व विकास होत असतो. हे मी आपल्या पुढे सांगायला म्हणजे काय, तुम्हाला हे सगळं सगळ्यांना माहिती आहेच आहे. आता एक फार आवडलेली कथा सांगते आणि थांबते. खरं म्हणजे जी कथा आपल्याला कधी सांगता, जी आपण कुठे ऐकलेली नसते, ती आपण आपल्याशीच ऐकायची असते आणि अनुभवायची असते, किंवा आपल्याला फक्त अनुभवच घ्यायचा असतो. माझे आवडते कथाकार आहेत श्रीला पानवलकर. पानवलकरांच्या कथा मला अप्रतिम, फार सुंदर कथा आहेत त्यांच्या असं मला वाटतं. परवा मी त्यांची एक 60च्या दशकातली कथा ऐकली, वाचली, ऐकली नाही. पानवलकर कधीच कथाकथन करत नव्हते. त्यांच्या कथांवर सिनेमे आले, पण त्यांनी कथाकथन कधीच केलं नाही.
अनाहत नावाची एक कथा, त्यांची फार जुनी कथा आहे ती, मला वाटतं 64-65 सालातली त्यांनी लिहिलेली कथा आहे. पण आजही ती कथा आपल्याला आपली वाटते, म्हणजे मला तर वाटली, कारण मानवी भावभावना असतात त्या कधी फार बदलत नाहीत. आपला काळ बदलतो, आपला भवताल बदलतो, आपले अनुभव बदलतात, वृत्ती बदलतात माणसांच्या, पण आपल्यामधल्या मूलभूत भावना ज्या असतात त्यामध्ये कधी फारसा बदल होत नाही, कितीही काळ मागे पुढे झाला तरी. पानवलकरांची कथा अशी आहे, त्याचं नाव अनाहत असं आहे, वाचली असेल तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी. कॉलेजमध्ये शिकवणारी एक तरुण प्राध्यापिका असते आणि अगदी नव्याने ती लागलेली असते. मोठं गाव असतं, ती कॉलेजमध्ये रोज येत असते आणि नवीन असल्यामुळे आणि तरुण असल्यामुळे फार उत्साहाने ती इंग्लिश विषय शिकवत असते, भाषा विषय ती शिकवत असते. ती खूप तरुण असल्यामुळे तिला त्या शिकवण्यामध्ये रोमॅन्टिक गोष्टी किंवा एखाद्या प्रेमाच्या गोष्टी, कविता शिकवण्यात एक अडचण येत असते की ती खूप अवघडली जात असते. तिला ते मोकळेपणाने बोलता येत नसतं. त्यामुळे ती बऱ्याचदा हे मनपूर्वक शिकवत असली तरी या गोष्टी शिकवताना तिचं अवघडले पण कदाचित वर्गात दिसत असावं. त्या वर्गामध्ये एक मुलगा असतो आणि तो त्या तरुण प्राध्यापिकेकडं एकटक बघत असतो. रोज रोज ती वर्गात शिकवत असते, रोज तो मुलगा त्याच्या स्वतःच्या त्याच जागेवर बसत असतो, रोज ती शिकवताना तिच्याकडे तो तसाच एकटक नजर लावून बघत असतो आणि अतिशय बाकी तो काहीही करत नाही, त्याच्या चेहऱ्यावरची रेष सुद्धा हलत नसतो, तो फक्त तिच्याकडे बघत असतो. ती खूपदा असं बघत राहते, बघत राहते आणि बेचैन होते आणि एक दिवस ती त्याला बोलावते, क्लास संपल्यानंतर तू मला येऊन भेट. तो मुलगा तिला येऊन भेटतो आणि विचारतो तिला की काय झालं, तर ती म्हणते की मी शिकवत असताना तू माझ्याकडे एकटक सतत बघत असतोस, का असं करतोस तू? तर तो सहजपणे सांगतो की काही नाही मॅडम, तुम्ही फार सुंदर शिकवता आणि म्हणून मला ते खूप आवडतं तुमचं शिकवणं आणि म्हणून मी तुमच्याकडे फक्त एकटक बघत असतो. ती खूपदा विचारते की पण तू असं का बघतोस सतत? तो म्हणतो मलाही कळत नाही, माझी तंद्री असते, तुम्ही फार सुंदर शिकवता आणि मी तुमच्याकडे एकटक बघत असतो. ती पुन्हा वर्गात येते, असेच दिवस राहत जात राहतात, तिची बेचैनी वाढत राहते की का हा एकटक बघतोय आपल्याकडे, बाकी तो काहीच करत नसतो. आणि एके दिवशी मग ती प्राचार्यांकडे जाते, प्राचार्य त्या मुलाला बोलवून घेतात की तू जर परत असं केलंस तर तुला त्या वर्गात बसता येणार नाही, तू नाही बघायचंस असं, कारण तू बघितल्यामुळे जर शिक्षकांना त्रास होत असेल तर तू तसं बघायचं नाहीस, का बघतोस तू? तू त्यांनाही तसाच मोकळेपणाने सांगतो की त्या अतिशय अप्रतिम शिकवतात आणि त्या फार सुंदर शिकवतात म्हणून मी बघत असतो, बाकी काही नाही. आणि हा तो फार मोकळेपणाने कबूलही करत असतो.
सगळी ती भेट होते प्राचार्यांशी, तो तिथून बाहेर पडतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती तरुण शिक्षिका वर्गामध्ये शिकवायला येते. त्या नेमक्या जागी तो मुलगा नसतो. 2 दिवस जातात, 4 दिवस जातात, 8 दिवस जातात. त्या शिकवणाऱ्या शिक्षिकेची नजर पुन्हा पुन्हा त्या जागेवर जाते, पण तिथे तो मुलगा नसतो. एवढीच कथा आहे. आता ही जी कथा आहे ना, यामध्ये काहीच दाखवलं नाहीये. पण एका तरुण प्राध्यापिकेला एकीकडून तिच्याकडे बघणारं कोणीतरी हवंही असतं आणि नकोही असतं. हवं असतं कारण तिची ती अंतर्गत स्त्री म्हणून असणारी एक मूलभूत तिच्यामधली एक जाणीव जी आहे ती तिला कदाचित सुखावत असेल, कदाचित तिला ती हवीशी वाटत असेल, पण तिच्या नैतिकतेला धरून ते होत नाही, त्यामुळे ती नाकारत असते. आणि ही सगळी तिची जी काही बारीकशी अगदी सूक्ष्म उलघाल आहे, ती सूक्ष्म उलघाल पानवलकर एका वाक्यात पकडतात की त्यानंतर तो मुलगा कधीच तिच्या वर्गात दिसत नाही, पण ती मात्र त्याच्या जागेकडे सातत्याने बघत असते. कथेची ताकदच ही आहे. आणि ही कथा कुठे कथाकथन करण्याची नाहीये. मी तुम्हाला जरी आत्ता सांगितली तरी तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष वाचाल कधीतरी ती कथा, तेव्हा तुम्हाला कळेल की ती कथा किती उंचीवर. मी अगदी थोडक्यात 10 वाक्यात तुम्हाला ही कथा सांगितली. यामध्ये कुठलीही वर्णनं नाही आहेत, कुठलाही फाफट पसारा नाही आहे, पण तरीसुद्धा आपण जेव्हा ती वाचतो तेव्हा आपल्यासमोर आपला वर्ग येतो, आपल्यासमोर ती शिक्षिका येते, आपण आपल्या त्या मुलाला आणि त्या शिक्षिकेच्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी आपण स्वतःला ठेवतो आणि मग आपल्याला त्या भावना अधिक बारकाईने कळायला लागतात. त्यामुळे ही कथा फक्त ऐकण्याची आहे. यांनी ज्या कथा सांगितल्या त्या वाचण्याची, यांनी ज्या कथा सांगितल्या त्या ऐकण्याच्या कथा आहेत. कथाकथन ही एक खूप मोठी ताकद आहे कथेची, कारण त्यामुळे तुमच्या स्वतःच्या कल्पनाशक्तीला खूप वेगळा एक स्वातंत्र्य मिळतं. त्यामुळे या तिन्ही गोष्टी या खूप वेगळ्या वेगळ्या आहेत. आपल्याकडे काय असतं ना, आपली घडणच अशी झाली आहे की एकदा काय झालं असं म्हणलं की आपण कान टवकारतो, कारण त्याच्या पुढे एक गोष्ट असते आणि ती गोष्ट ऐकायला आपण आयुष्यभर आसुसलेलो असतो. शेजारची रस्त्यावरची कोणी बसस्टॉपवर 5 मिनिटं भेटलेली बाई जरी आपल्याला असं म्हणली की तुम्हाला एक सांगायचं आहे, की आपण आपल्या हातातला वेळ बाजूला ठेवून तिथे थांबतो शेजारी की अरे काहीतरी ऐकायचं आहे. तर ही जी आपल्यातलं कथेविषयीचं, गोष्टीविषयीची एक पहिले अगदी लहानपणापासूनच, म्हणजे आपल्या परंपरेतच ती आहे खरं म्हणजे. भारतभरातल्या सगळ्या प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने कथाकथन केलं जातं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ही जी कथेची ओढ आहे ही तुमच्या आमच्यात अशीच राहो एवढंच म्हणते आणि थांबते. धन्यवाद.
आपण नेहमीच कथा वाचत असतो, पण कथाकथन काय ताकदीचा प्रकार आहे कदाचित हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. एक दोन छान कथा ऐकल्यानंतर स्नेहाताईंनी जो समारोप केला, मला असं वाटतं की भैरवी काय प्रकार असते आपण ऐकत असतो, तो त्यांनी कथेद्वारे आज सांगितलं आपल्याला. निश्चितपणे आणखीन काही कार्यक्रम करत जाऊ, छान छान कथा ऐकत राहू. शेवटी आपल्याला जीवनाचा काही अनुभव देते कथा, तेव्हा ती कथा आपलीशी वाटायला लागते आणि अशा ह्या आपल्याशा वाटणाऱ्या कथनांचे कार्यक्रमसुद्धा आपण करत राहूयात. आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपला आभार व्यक्त करतो. दोन कथाकार सुहास परळे, श्वेताताई आणि समारोप करणाऱ्या स्नेहाताई अवसरीकर या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो.